आई 400 फायनल आहे. आई 400 फायनल, 1 रुपया कमी हो. हा 300 फायनल येईल, 1 रुपया कमी हो. फायनल 300 रुपये लेन. आई 150 रुपये तीन जोडी आहे, 120 रुपयाला आहे. द्या, काढा, द्या.
2 फूट पाच कवडा.
2 फुटनी 5, 400 रुपये लेन.
400 किती 400.
सांगा ना किंमत आहे बाबा, तुम्ही एक किंमत रुपये दिसेल ना मला ते सांगा.
मग आता गोष्टी मग सांगा ना मग.
हा मग तुम्ही एकच किंमत सांगते, तुम्ही आता सांगत नाही, मग त्यांना 50-100 कमी असं म्हणजे.
400 ना इकडे आहे ना तिथे 400
700 देऊ का?
अहो कमी करा तुम्ही, कमी करा,
आलं दादा मध्ये ना मग तिथे मग सांगणार मग.
भाव करा ना अण्णा, भाव करा, हर मोल ना भाव
कमी करा का.
मग काय देणे तुला बोलणार 2 फूट.
लई जा द्या.
नाही.
350 रुपये द्या, त्या 300 रुपये द्या, काढा पैसे द्या.
हा हे काय सांगणार मग?
नाही ना, 4 आणि 3 7 8 700. रेट फार सांगते ना तुम्ही बाबा.
मित्रांनो दोन कोयपणी आहे, एक वखर आहे, 3 फुटी 39 इंचाचा आहे तो.
250 द्यायचे का? 250 फायनल रेट येईल, कमी नाही होणार, तुमची इच्छा.
एक कोयपणी आहे, ते दोन खुरपे आहेत.
750 दिले ना का दिशी ते दे नाही तर जाऊ दे भाऊ मग. चाल जाऊ दे.
तुम्ही सारखं मागे तो बी तुम्ही ते
मित्रांनो चला आता बाजार दाखवता तुम्हाला. आता सध्या पेरण्या चालू आहे. जे ज्यांच्याकडे विहीर वगैरे नाही आहे, ज्यांचं पाणी भरतं नाही, त्यांच्या अजून कपाशा लावायच्या बऱ्याच जणांच्या बाकी बाकीच्या लावल्या असतील, पण ज्यांचं ठिबकवरती त्यांच्या कपाशा जवळपास आता वखरणीवर येऊन गेलेल्या आहेत, वखऱ्यावर. तर चला थोडं बाजारभावामध्ये काय चालू आहे, अवजारांचे भाव वगैरे ते देखील आपण बघू. हे आमच्या गावाचे दिसत आहे, यांना विचारू केवढ्यात घेतले. बंडाव केवढ्याला ते?
550 रुपये सांगा राहत, 350 मध्ये.
550, 350 मध्ये लिहिली. 500, 550 सांगतात. ओके मित्रांनो 550 सांगत होते, 350 मध्ये घेतले त्यांनी. हे किती 2.5 फुटे का 2 फुटे?
2.5 फुटे.
अडीच आहे का? मित्रांनो अवजार वगैरे बघून घ्या. धुळं बाजार हे फक्त बाजाराच्या दिवशी इकडे असतात, इतर दिवशी घरी असतात ते. 350 सांगितले.
मग अरे पाहिजे आपला अरे त्या पंचायत पाच देतच ना माग घेऊन राहिली ना.
याच्यानंतर इकडे देखील दिसतात खते वगैरे. थोडं दुसरे वगैरे विचारू आपण, इकडे दुसरे वगैरे विचारू. चला यांनी बोलवलं.
गाडाले वखरले गाडानी स्पेशल गाडानी.
दादा नमस्कार, किती प्रकारच्या दुसरे आपल्याकडे आज?
नमस्कार. भरपूर बाबूळ, अंजन, चिचोला, नीम.
हां अच्छा, हे किती फूटची आहे बिल्लास?
ही 6 फूटची 8 बिल्लास
6 फूटची, 8 बिल्लासची. आता हे कशासाठी लागेल ही?
गाड्याला.
गाड्याला.
हो,
अच्छा, आता वखरणीसाठी पेरणीसाठी कुठले असतील?
8 बिल्लास, 12 बिल्लास, 10 बिल्लास, बिल्लासवर असतं ते, जसं घेतलं तसं.
अच्छा, बिल्लासवर असते का?
हो, जितका मोठा मारा तसं माऱ्यावरती हे दुसरं लागतं.
ओके, ही दुसर लागते, जसं मारा तशी दुसर.
हो हो हो.
आता हिची काय किंमत असणार? काय द्यायची सांगा.
आता ही 600 रुपये.
द्यायची द्यायची 600 रुपये.
हो, 650 सांगावं लागतं, 5-50 कमी आहे ते करून द्यावं लागतं.
ओके.
हो,
हां, हिची ही किती बिल्लाची?
ही आता 12, 14.
अच्छा, 12-14 बिल्लाचे.
हो, ही 1200 रुपये, 1000 रुपये.
हिची काय किंमत? 1200 रुपये, 1000 रुपये. आणि कुठले लाकूड बोलले? अंजनचं?
बाबुडे, जास्त करून बाबूड चालतं.
काळा बाबूड का?
हो, केल्या बाबूड.
तेल्या बाबूड.
हो.
अच्छा, आपलं गाव कुठे?
पारोडा.
पारोडा, प्रॉपर पारोडा.
प्रॉपर पारोडा.
अच्छा, तुमचा मोबाईल नंबर देऊन द्या, कोणाला लागलं तुमच्याकडे येतील.
हो हो, घ्या ना. 94236.
94236.
14711.
14711. आपलं नाव?
पिंटू सुखलाल चौधरी.
पिंटू सुखलाल चौधरी. पारोड्यामध्ये कुठं आपलं दुकान?
हायवेलाच आहे आपलं.
हायवेला आहे का?
हो.
अच्छा, धुळं बाजार.
बस स्टँडच्या बाजूलाच.
धुळं बाजार करता, अजून कुठले बाजार करता?
आम्ही जोडग्याला जातो परत.
परत धुळगावला जाता?
हो, जोडगाव, धुळे आणि पारोडा.
धुळगा कधी?
गुरुवारी.
गुरुवारी धुळगाव, मंगळवारी धुळं.
धुळ्याला.
आणि बाकी इतर दिवस मग पारोडा.
पारोडा.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, या किमती वगैरे होत्या जे तुम्हाला सांगितलं. ही
हे पण तेच आहे ना, 10 बिल्लास, 11 बिल्लास, 12 बिल्लास.
किती बिल? ही 10-11 बिल्लाच.
हो, बिल्लासवर राहतं ते.
अच्छा, चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तरच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण कॉल करू नका. तर चला, अजून थोडा अवजार वगैरे दाखवू.
ही सांगा.
10 100 रुपये द्या का तुम्हाला करता 150 रुपये, त्या 100 मध्ये ना मी वस्तू देणार.
मित्रांनो, शोड्याचे 100 सांगता ते दोन यांचे. हे कितीला घेतलं बाबा?
150.
150ला दोन काय?
दोन.
दोन 150ला घेतले?
एक 150ला.
एक 150.
300 रुपये.
300 रुपये दोघांचे. ओके. हे कितीला? 50ला लावताय का तुम्ही आता?
50ला एक आहे.
अच्छा.
40ला लावतो का?
50 रुपयाला अण्णा.
घ्या हो, काय 10 रुपये आले, घ्या ना.
अरे अण्णा, नववे माल आहे, देतोय.
अरे काय जर माझे तुला आणि दुसऱ्याकडे जावा ते तुला
रुपये कितला जोडी आहे भाऊ?
खुरप्या 150 रुपयांची जोडी आहे.
मित्रांनो, खुरप्यांची देखील 150 रुपये जोडी आहे.
खुरप्या 150 रुपयांची जोडी.
भाऊ, मला थोडे माहिती सांगा ना तुमची किमती वगैरे, ज्या द्यायच्या किमती असेल त्या सांगा ना, द्यायच्या किमती.
द्यायचे का?
हां.
हा 3 फुटी 5 400 रुपयाला.
3 फुटी 400 रुपये.
400 रुपये 3 फुटी.
3 फुटी 400ला. हां, मग आता तुम्ही उभ्या.
हा. हा घ्या 300 रुपयाला आहे.
हा किती फुटी?
2.5 फूट.
2.5 फुटी 300 रुपयाला.
हा.
अच्छा, इकडचा?
हा घ्या, हा 250 रुपयाला फायनल.
250 रुपयाला. किती फुटी तो?
ती बी अडीच. म्हणून आम्ही 10-5 रुपयावर धंदा करणारा माणूस आहे.
मित्रांनो, ही जोड 300ला दिली, हा 400ला दिलाय आणि हे 100ला दिली. 800-800 रुपयामध्ये सामान घेतलंय. कुठले तुम्ही? शिरदाना. बाकी दुकानं फिरले का तुम्ही? नाही फिरले का? अच्छा. मित्रांनो, हा जो भाऊ आहे, हा गॅरंटी देतो हे की तुम्ही पहिले तर दुकानं फिरा, मग आपल्याकडे या लागलं तर. भाऊ तो माल आहे, हा बरामपूरून आणतोय. भाऊ, मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
90 22 39 51 24.
90 22 39 51 24. आपलं नाव?
करण सोनवणे.
करण सोनवणे. कुठं राहता?
वरखेडी कुंदाना.
वरखेडी कुंडा राहता का?
ओके.
बाजार कुठले कुठले करता?
बाजार शिरपूर, सोनगीर, दोंडाईचा.
शिरपूर, सोनगीर, दोंडाईचा. दोंडाईचा गुरुवार, शिरपूर सोमवार, मंगळवार हा आणि
गुरुवारचा, सोमवार, मंगळ हा गुरुवार सोनगीर.
गुरुवारी सोनगीर का?
हो.
चालेल, ठीक आहे.
शनिवार चिचवार.
शनिवार चिचवार. मित्रांनो, या ठिकाणी भाऊ जात असतो. जर कोणाला घ्यायचं असेल तर भाऊकडे एवढा सामान दिसतोय, तुम्ही बघू शकतात.
200ला पावडं आहे 400 फूटचं.
200ला.
200ला लहान पावडं 400 फूटचं.
हां.
250ला मोठं पावडं 400 फूटचं.
अच्छा.
पावडी 200ला आहे.
पावडी 200ला.
हा, दात्री पावडा 250ला आहे.
दादरी पाडवा, हां, पावडा 250ला.
कोयपा आहे 250ला.
अच्छा.
हात कोयपा.
हात कोयबा. ठीक आहे. या ते दिसतात ते केवढ्याला त्या?
ते दाते 250ला, सव्वीसचा जोड 100 रुपयाला आहे.
हां. सव्वीस हजार 100ला, दाते 250ला.
हा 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 दादा 250ला आहे, कोयता 100 रुपयाला आहे.
हां. अच्छा.
कुराड 200ला आहे.
ओके, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठले तुम्ही?
इथे धुळ्यातले दादा.
धुळ्यातले का?
हो,
आपल्याकडे जेवढं सामान असेल ना, जी द्यायची किंमत असेल ती ती सांगा कस्टमरांना आता.
चालेल ना, मला विचार.
हां, आता हे किती फुटाची पास आहे?
ती 4 फुटाची पाचशे आम्ही 550ला विकतो याला.
550ला विकता. अच्छा.
हां, त्याच्यामध्ये वक्करची 2.5 फुटाची ती 350 रुपयाला फिक्स रेट आहे सगळ्यांचे.
हां. हां, 350 रुपयांची. हां.
हां, कोयता आहे ते 100 रुपयाला विकतो.
वयता 100 रुपयाला. अच्छा.
हां, विडे वगैरे 150ला आहे, 200ला आहे, 50ला पण आहे.
हां. अच्छा, इकडे एक खुरपणी वगैरे?
हे ते ती जी 100ला जोडी, 150ला जोडी आहे.
100ला, 150ला.
हां, सवीचे चार प्रकारमध्ये आहे त्याच्यामध्ये.
हां.
100, 150, 200.
चार प्रकारची सगळी.
हां, त्याच्यामध्ये हां ते पाचशेचे ते खोडपाचे आहे, पाचशेचे आहे.
100, 150 बरोबर ना? अच्छा, इकडच्या पाचशे वगैरे या. हां.
त्यामध्ये ते 250वाली बी आहे, 300वाले पण आहे, 350ला पण आहे, 200ला पण आहे.
अच्छा. 200ला पण आहे.
हा, त्याचा बाहुबली कटर आहे.
ओके, भरपूर प्रकारचे आहेत हा इथं.
हां,
अच्छा, ये बाहुबली कट. हां.
बाहुबली कटर जसं आहे तर ते याच्यामध्ये गॅरंटी पण येईल सगळ्या काही गोष्टी.
अच्छा.
याच्यामध्ये 2000ला आहे, 1500ला आहे, 1700ला आहे, असं तीन चार प्रकारमध्ये आहे त्याच्यामध्ये.
हां. अच्छा, तीन चार प्रकारचे आहेत. हे काय?
खुरपणे जे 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 खुरपणीसाठी लागणारे सगळे ते यंत्र आहे आपल्यासाठी, ते 250 रुपये फायनल रेट आहे त्याचे.
हां. हे 250 रुपये फायनल आहे सर.
हो, पावडे वगैरे राहिले.
अच्छा, हे फावडे वगैरे?
हे पावडे हे 200 रुपये आहे.
200 रुपये.
हा, याच्यात मोठं घेतलं 250 आहे.
हां.
रात्री पावडं घेतलं ते 250वाला पण नाही, 300वाला पण आहे.
अच्छा, आपल्याकडे भरपूर व्हरायटी दिसते मला.
बरोबर ऑर्डर ती होलसेल पण आहे आपल्याकडं.
होलसेल पण आहे का?
होलसेल आहे पण आपल्या एकविरा माता मंदिर आहे ना, तिथं शॉप आहे आपल्याला, तिथं सगळं होलसेल तिथंच दोघंही भेटतो.
हो. ओके, मोबाईल नंबर सांगा.
7249 6061 70.
7249 6061 70. आपलं नाव?
विकास पवार.
विकास पवार. धन्यवाद. मित्रांनो, शॉप वगैरे मोठं दिसतं इथंच, पण एकदम थोडक्यात तुम्हाला जी माहिती सांगितलेली आहे. बाकी तुम्हाला घ्यायचं असेल तर दुकान वगैरे मोठं दिसतं यांचं. बाकी इकडे बाजार फक्त एकच करता का तुम्ही? हा?
नाही, आपले काय 8 बाजार आहे ना आपल्याकडे.
कुठले कुठले?
कुसुंब आहे, नेर आहे, मजदी आहे, हो, लांबकानी आहे, गावठी आहे आणि धुळ्याचा आहे, लाला इथला आहे.
कुसुंब आहे, नेर आहे, मजदी आहे, लांबकानी आहे, कावठी, धुळ्याचा.
5 कंदी शिरपुली चौकी समोर बी दुकान आहे.
अच्छा मित्रांनो, एवढ्या ठिकाणी बाजार करत असतात. तुम्हाला ज्या ठिकाणी सोयीस्कर पडेल तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही खरेदी वगैरे करू शकतात. त्याचबरोबर धुळ्यामध्ये तुम्हाला एकविरा माता मंदिर जवळ देखील त्यांचं शॉप वगैरे आहे, तिकडे तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, काही दोर वगैरे पण दिसत आहे, तुम्ही हा देखील सामान इथून घेऊ शकतात.
शेली वगैरे असतील, जोत्या वगैरे असतील, मुक्ष असतील, वादी वगैरे असेल, केसरी असेल, संपूर्ण गोष्टी तुम्हाला धुळे बाजारात बघायला भेटेल. बघा, इथून तिथून हा देखील बाजार भरलेला आहे. यांच्या किमती मित्रांनो तुम्हाला इथं आल्यावर सौदा कमी करतात भरपूर, सांगायचे काही असतं आणि कमी करायला भरपूर कमी करतात ते. कमी करत असतात लोक भरपूर. हा बघा, पूर्ण इथून तिथून पट्टा आहे संपूर्ण, बघू शकता तुम्ही.